राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. एक खरंच तर मजेशीर म्हणजे हसायला येईल तुम्हाला अशी घटना घड आता अजितदादा बोलताना झाली की संध्याकाळी अजित पवारांची सभा चालू होती आणि त्या सभेमध्ये बोलताना अजित पवार असं बोलले की मनोज जरांगे पाटलांच्या सभेला ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले असे लोक पण जाऊन बसतात. तर ठीक आहे ना, मला काय म्हणायचं माहिती आहे का की सभेला जाऊन बसतात आणि ते पैसे देऊन किंवा पैसे दिल्यानंतर ते येत नाही आहेत, ते त्यांच्या स्वइच्छेने येत आहेत. आणि मला वाटतं भारतामध्ये संविधान आहे, त्याच्यामुळं कोणाला कुठे जायचं आहे ते सगळं प म्हणजे जो तो निवड निर्णय घेईल. तर अजितदादा असं बोलत होते की जर तुम्हाला प्र कुणबी प्रमाणपत्र मिळालं आहे तर तुम्ही पण नंतर मग सभेला जात कशाला जाता? तर मला हे सांगायचं आहे की बघा आता त्यांना कुणबी पत्र प्रमाणपत्र भेटलेलं आहे, पण ते मनोज जरांगे पाटलांना सपोर्ट करायसाठी जातात, ह्यासाठी की बाकी इतर बांधवांना देखील आमच्या कुणबी प्रमाणपत्र मिळावं. कारण आम्हाला जेव्हा ज्यावेळेला कुणबी प्रमाणपत्र मिळत होतं त्यावेळेला इतर बांधव आमच्या पाठीशी आणि खांद्याला खांदा लावून उभा होता. म्हणून आज आम्हाला जरी मिळालं तरी आमच्या बाजूसोबत असणाऱ्या खा आमच्या भा भावांना किंवा आमच्या बंधूंना देखील कुणबी प्रमाणपत्र मिळावं म्हणून आम्ही जात असेल. पण मला एक गोष्ट सांगा, मुळात एखादा कार्यकर्ता किंवा एखादा व्यक्ती कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर सभेला गेला तर ह्या गोष्टीचं एवढं नवल किंवा एवढं भर सभेमधून बोलायची गरजच नाही आहे. काय काय मला असं वाटतं की ह्या गोष्टीतून अजित पवारांना एवढं सांगायचं होतं की जर तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळाले तर तुम्ही आता येऊ नका सभेला किंवा मोर्चामध्ये, आंदोलनामध्ये. तर एका प्रकारे खरी गोष्ट आहे, पण एका प्रकारे मला काय म्हणायचं माहिती आहे का, असं करून तुम्हाला काय दाखवून द्यायचं आहे की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागची लोकसंख्या कमी आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे जी येणारी लोकं आहेत ते आता कमी व्हायला लागलेत आणि मनोज जरांगे पाटलांना एकटं पाडायला लागलेत, असं म्हणायचं आहे तुम्हाला? मला सांगा ना, तुमच्या सभेला किती कार्यकर्ते असतात? तेही पैसे देऊन काही लोकांना तुम्ही आणलेलं असतं, त्यावेळेला कोण बोलतं का? हां, बसेस भरून भरून तुम्ही गावागावातनं लोकं आणता पाचशे पाचशे रुपये देऊन, बिचारा रोजंदारीवरती कामाला जाणाऱ्या बायकांना तुम्ही घेऊन येता पाचशे पाचशे रुपये देऊन. हां, इथं तुम्हाला हे लोक मनोज जरांगे पाटलांच्या सभेला फुकट जाणारे जे आहेत फ्रीमध्ये आपल्या स्वतःच्या पैशांनी, पदरच्या पैशांनी गाड्यांना पेट्रोल टाकतात, जीव दिवसभराचं जेवण खाणं सगळं स्वतःच्या पैशांनी करतात आणि निष्ठेने तिथं बसतात दिवसभर. आणि तुमचे कार्यकर्ते आले, हाजरी लावली, पाचशे रुपये घेतले का निघाले, बरोबर ना? मग ह्या गोष्टीचं वाईट वाटत असेल तर ठीक आहे, तुम्ही बोला, त्याबद्दल काही म्हणणं नाही माझं. आणि तुम्हाला खरंच ह्या सगळ्या गोष्टींची गरज नाही आहे, तुम्हाला आरक्षण द्यायची तुमची गरज आहे, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी इतर कशाला बोलताय? आणि अजून पण मी बघतो बरं का, आपल्या कमेंट चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये खूप सारे लोक कमेंट अशी करतात की तुम्हाला आता राजकारण करायचं आहे, तुम्हाला दहा टक्के आरक्षण मिळालं आहे ना, मग तुम्ही कशाला ह्या सगळ्या गोष्टी अजून उचलून धरल्यात, किंवा मनोज जरांगे पाटील नऊशे एकर नाही नऊ हजार एकर जागेवरती सभा घेतली तरी ओबीसीमधून आरक्षण मिळणार नाही. दादानो एकच सांगतो, <clears throat> एखाद्या पक्षाच्या नादाला, एखाद्या नेत्याच्या नादाला लागून आपल्या गाव लेवलचं किंवा आपल्या आपल्यातलं काही जे संबंध आहेत मित्रा मैत्रीचं ते कुठे खराब करू नका. आणि जे दहा टक्के आरक्षण मिळालेलं आहे त्याला ऑलरेडी चॅलेंज केलेलं आहे गुणरत्न सदावर्ते यांनी. ते सो आमचं काही विरोध नाही आहे. बघा, माझं तर काय नाही, मी धनगर समाजाचा माणूस आहे, पण आमच्या maratha समाजातून धनगर समाजाच्या दोन्ही व्यथा एकच आहेत. नेते कोणी नाही आहेत, नेते आपापल्या राजकारणाच्या आपापल्या इलेक्शनमध्ये बिझी झालेत, समाजाला हाय असं वाऱ्यावर सोडले. अजून एक दहा पंधरा दिवस महिनाभर जाऊ द्या ना, बघा समाज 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 कसं यांना आठवल, सगळं समाजाच्या पाठीमागं पळतील. तर त्यामुळे बाबांनो, मी एवढं मी का जीवाच्या पोटतिडकीने बोलतोय की दहा टक्के आरक्षणाची गॅरंटी सरकारने द्यावी, म्हणजे अशी द्यावी की समजा उद्या सरकार बनलं, devendra fadnavis, eknath shinde आणि यांचं जर बनलं, बनायची दाट शक्यता कमी आहे आणि बनेल की नाही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, पण जर बनलं आणि उद्या जर ते सुप्रीम कोर्टातलं आरक्षण फेल झालं, दहा टक्के आरक्षण दिलेलं कॅन्सल झालं, तर मग काय? कारण ही गोष्ट दोन हजार एकोणीसच्या वेळेला प परत झाली होती, तेरा टक्के आरक्षणाच्या वेळेला झालती ना. तर त्याची गॅरंटी कोण देणार आहे? त्याची गॅरंटी जर सरकार देत असेल की बाबा ते दहा टक्के आरक्षण टिकेलं, जर ते दहा टक्के आरक्षण दिलं नाही तर जरी आमच्या राज्यामध्ये सरकार असेल आणि राज्यात जर सरकार नसेल तर आमचं केंद्रातलं सरकार आम्ही पाय उतार करून घेऊ, अशा एखादे मोठे ठोस भूमिका घेणारे तुम्ही गॅरंटी द्या ना, लगेच मराठी समाजाचे लोक मान्य करतील. पण तुम्ही तसं करताना दिसत नाही, कारण तुम्हाला एवढी शुअरिटी नाही की ते दहा टक्के दिलेलं आरक्षण टिकेल का काय नाही, कारण ते ऑलरेडी चुकीच्या कप्प्यातलं आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे आरक्षणाची जी लिमिट आहे त्याच्यावरच तुम्ही आरक्षण दिलेलं आहे आणि त्याचं ऑलरेडी आपल्या मी व्हिडिओ बनवला आहे आपला सदावर्तेवरती, गाढव पाळणारा माणूस, हां त्यांनी विरोध केलेला आहे हायकोर्टामध्ये जाऊन, चेक करा जरा. आता उद्या सोमवार आहे, उद्या सोमवारी काहीतरी आहे बघा आपल्या आरक्षणाच्या वरती. तर अजितदादांचं काय म्हणणं आहे त्याच्यावरती तुमचं मला रिप्लाय द्या की एखाद्याला कुणबी प्रमाणपत्र मिळालं असेल तर तो सभेला का जातोय, जरा व्यक्त व्हा कमेंटमध्ये. जय शिवराय, जय मल्हार.